नमस्कार. जेवणासाठी तोंडी लावण्यासाठी अगदी झटपट काही पाहिजे असेल तर आज ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर आज बनवते हिरव्या कच्च्या केळ्यांचे काप. बाजारातून कच्ची केळी आणली होती, त्याचे साल काढून घेतलेत, पातळ असे काप करून घेतलेत, स्वच्छ पाण्यात धुवून घेतले आणि आता आपण मसाला टाकूया. मी इथे एक ते दीड चमचा लाल मसाला टाकला आहे, एक चमचा धनाजिरा पावडर टाकले, हळद टाकले, चवीनुसार मीठ टाकले आणि सगळ्यात शेवटी लिंबाचा रस घालतोय. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित केळ्याच्या कापांना लावून घ्यायचं आहे. मसाला अगदी व्यवस्थित सगळ्या कापांना लावून रेडी केलेत काप. आता फ्राय करूया. तर इथे मी एक प्लेट घेतली आहे, त्याच्यामध्ये बारीक रवा घेतला आहे, थोडं तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे आणि सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण मच्छीला रवा लावून फ्राय करतो अगदी तशाच पद्धतीने केळ्याचे काप त्याच्यामध्ये ठेवून व्यवस्थित असं त्याला रवा लावून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि आता फ्राय करूया. तवा आणि तेल दोन्हीही छान गरम झालेत. गॅस थोडा स्लो करायचा आहे आणि केळ्याचे काप असे व्यवस्थित भाजून घ्यायचे. वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट, लिंबाचीही छान टेस्ट येते. नक्की करून बघा, खूप चवीला छान लागतात आणि झटपट होतात. आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.